कसगाव कसगाव.
पाचशे द्यावा ना, पाचशे द्यावा ना.
अरे केनी गाडी नाना त्या हो दादा, केची गाडी आहे ती.
केनी गाडी आहे दादा.
कर लवकर. पन्नास नाही, एवढं बी नाही, शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का?
नाही दादा, हो दादा, प्रत्येक टाईमला देतच आम्ही.
अरे पन्नास गाडी पन्नास रुपयाची शंभर कर, शं- शंभर कर, नंतर व्यापारीकडे लिहिल्या. कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
या सुट्टाले मग पाचशे नोट या सुट्टाले दिले.
अ सोमाबू, पन्नास दे, पन्नास दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाईमला देतच ना.
नाही देणार रे पन्नास.
हां,
कर लवकर. अरे पाचशे ले, परत सुट्टा लेणार रे.
आमना हे वाटार वाले माझे.
कर लवकर कर.
परत एकदा वर्ष पाहिजे मला.
सुट्टा नाहीत ना.
हा.
जळगाव जिल्ह्यातीलवाहतूक पोलिसाचा लाच घेतानाचा प्रकार समोर, व्हिडीओव्हायरल. जळगावच्या पाचोरा येथील एका वाहतूक पोलिसाचा ट्रक चालकाकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. या प्रकरणामुळे पोलीस दलातील लाचखोरी, भिकारचोटपणा, भ्रष्ट कारभार उघडकीस आलाय. व्हिडिओमध्ये ट्रकच्या केबिनमध्ये बसलेल्या चालकाकडून वाहतूक पोलीस कर्मचारी पैसे घेत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. हा कर्मचारी पाचोरा पोलीस ठाण्यात कार्यरत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून पुढील कारवाई काय होते याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे. सदर वाहतूक पोलीस कर्मचारी तसेच त्याच्यावर वरदहस्त असणाऱ्या अधिकाऱ्यांचे देखील निलंबन व्हावे असे वाहतूक संघटना, सामाजिक कार्यकर्ते तसेच सर्वसामान्य नागरिकांकडून मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.